हाय एव्हरीवन, सातारी कंदी पेढे कसे बनवायचे खव्यापासून हे आज आपण बघूयात. कंदी पेढे बनवण्यासाठी सर्वात आधी इथे 2 मोठे वाटी खवा घेतलेला आहे आणि तो चांगला आपण परतवून घेणार आहोत. तूप तेल काही न यूज करता फक्त खवाच परतवून घेणार आहोत. अगदी लो फ्लेमवर परतवून घेणार आहोत. जर तुम्ही हाय फ्लेम केला ना तर खवा असा कढईला लागू शकतो आणि तो करपू शकतो, त्यामुळे खवा हा लो फ्लेमवरच भाजून घ्यायचा आहे आपल्याला. लो फ्लेम ठेवूनच हा खवा चांगला भाजून घ्यायचा आहे. 5-10 मिनिटांनी हा खवा असा मेल्ट होईल आणि मेल्ट झाल्यानंतर पुन्हा तो असा थोडासा घट्ट होईल. मग त्यावेळी आपल्याला ही साखर ॲड करायची आहे. साधारण 2 ते 3 छोटी वाटी साखर टाकायची आहे. तुम्ही बघू शकता खव्याचा कलरही इथे चेंज झालेला आहे आणि आता कढईपासून खवा हा वेगळा होत आहे, सुटत आहे, म्हणजे कढईला लागत नाही आहे. जो काही कढईला लागत आहे ते असं चांगलं काढून घ्यायचं आहे, अजिबात करपू द्यायचं नाही. जर करपला तर आपला पेढा, कंदी पेढा हा करपट लागेल, चव त्याची तेवढी खास लागणार नाही, त्यामुळे अजिबात करपू द्यायचा नाही आहे. आता इथे प्लेटमध्ये सगळा खवा काढून घेतलेला आहे, कलर बघू शकता चेंज झालेला आहे. आणि त्यानंतर थोडीशी विलायची पावडर टाकून असे गोल पद्धतीने पेढेचा आकार देऊन तुम्ही पेढे तयार करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर साचा असेल तर साच्यामध्येही हे पीठ टाकायचं आहे आणि त्या शेपचा आकार द्यायचा आहे. चला तर मग अशा प्रकारे सर्व पेढे तयार करून घेणार आहोत आम्ही. एक एक पेढा गोल करायचा आहे, त्यानंतर त्याला थोडंसं प्रेस करायचं आहे जेणेकरून कंदी पेढ्याचा आकार येईल आणि असं साईडनेही प्रेस करायचं आहे आणि कंदी पेढे तयार करायचे आहेत. एकदम साधी सिंपल आणि सोपी रेसिपी आहे. जास्तीत जास्त फक्त 20 मिनिट लागतात हे पेढे तयार करण्यासाठी. तर अशा प्रकारे टॅप करून पेढ्याचा आकार द्यायचा आहे आणि आता आपले इथे सगळे पेढे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता 2 वाटी खव्यामध्ये एवढे पेढे तयार झालेले आहेत. आता डेकोरेशनसाठी बारीक पिस्त्याचे काप ठेवलेले आहेत आणि अशा प्रकारे आपले हे कंदी पेढे तयार झालेले आहेत. तुम्हीही घरी नक्की करून बघा आणि टेस्ट कशी होती हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अजून अशाच रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. बाय.